नक्की काय प्रॉब्लेम येतो लिंबामुळे?
काहीतरी म्हणजे काय बायला होईल, मालका होईल, ड्रायव्हरवर होईल, काहीतरी घोटाळा गाडीचा होईल, दांड्या मोडच्याला चाक पडेल, काय बी प्रत्येक गाडी फॉल्ट होईल.
बर.
अं, आता ह्यो बैल मी गयाव चालू केला, पोट देईन, गटत पोट देऊन टाकीन लगे म्हातारपणी, त्याला गेट आउट.
हम्म. घटस्फोट, गेट आउट म्हणजे म्हातारी बितारी बोलते का तुम्हाला?
हो, म्हातारे कुत्र कोण माझ्या मोर बोलत नाही, कोण नाही अजून तर कुणालाच.
<laughs>
हो नाही, मला किरकोळ वाटतं ते चोवीस लाख आणि पश्चाताप नाही काय नाही. आपण कुंभार आहे गाडगे भरवणार किती आणि फुटणार किती गाडगे. मी तुम्हीच असून काय करता?
मग
मी मी म्हणलं नाही माग मी जर बंडल घेतलं याचं चोवीस लाख तर मला म्हणलं चक्कर येईल.
हम्म. बर. मित्रांनो, आपण आलोय बबन दादा लासुर्णेकर, महाराष्ट्रातली टॉपची दावण म्हणून दादाची दावण आहे मित्रांनो, आणि सर्वसामान्यांची दावण म्हणून दादाची दावण ओळखली जाते. आणि रोमन मित्रांनो, दादा तब्येत हायशी ठेवली बरं रोमनची अजून.
तब्येत तब्येत हाय अशी आहे बैला तब्येत काय झालंय बैला तब्येत आहे अशीच आहे.
हम्म, बर. या जवळ पुढे रोमन काढता.
तर मैदान बिदान एक खेळलं मैदान फेर बिर आहे आता चालू.
हम्म हम्म पुढे बघून बोला दादा.
आणि जरा ठारला बी जायचं होता, ठारला एका खोंडानं चौस होतं दुसरं, दोन तीन दिवसात दात पाडला, चौस झालं.
फॉर्च्युनरला. हा हा
त्या म्हणलं जरा खेळायचं म्हणलं दहा अकरा हजार रुपये आपलं परवीस फीचं बुडायचं म्हणलं.
दादा मग अकरा हजार नियोजन कसं केलं ते?
कसं आता इकडे तिकडे एक जण पाच हजार देतो म्हणला होता, एक हजार मग सहा हजार होतं माझ्याकडे, भाडवाल्याला ठेवायचा उधार म्हणलं.
हम्म होय. बर.
तर मग म्हणलं चल आपलं, तर म्हणले जाऊ. परत ते झालं चौसं खोंड, चौसं झालं की आम्ही विषयच कट केला, म्हणलं आपलं मरद नको, ठारला जायला नको म्हणलं.
बर.
हा
दादा मग गेल्या वर्षीचा दोन नंबरचा मानकरी.
हो, ट्रॅक्टर घेतला होता गेल्यावर.
हा हा आणि ह्या वर्षी त्याला म्हणजे अं, त्या त्या मैदानात अडचण आली, म्हणजे थोडक्यात त्याचा ते संग पायरा झाला, ते चौसा झाला.
हो,
पण तुम्ही दुसरं खोंड कोणाचं पण घालण्यात काय अर्थ नाही, मग आबरू जात नाही.
कोणाचं म्हणजे आग- आबरू जाणार आपल्याला गॅरंटी पाहिजे ना. मग ते मैदान का बारीक होतो,
बरं. आणि गेल्या वर्षी त्यानं ते तर दोन नंबर केलाय.
दोन नंबर केला आणि उगाच काहीतरी जाऊन आबरू घालवण्यापेक्षा म्हणलं आपलं घरी गप बसलेलं बरं.
बर.
हो, म्हणून आम्ही हालचालच केली नाही काय.
आता कसं नियोजन आहे दावणीचं, किती बैल आहे ते काय?
आता दावणीचे बैल म्हणजे आपल्या आता ह्यो तांडव,
हम्म जागेवर बरं राहून दादा बोला. हा
ह्यो तिथं ह्यो तांडव
मग हा हा
तो, हा हा ह्यो तांडव
तांडव तो जावा जरा. बर, ही कुठून आणले बैल तांडव?
ती चिडचणवर आणला.
ती बारकं वासरू त्यावेळेस ती.
हा, बा ज्या वेळेला बारीक होत ती.
बर.
आता हे बी चौसं झालं, हे नाही आदत आपली दुसऱ्या हाणायचं होतं, दात पाडला हे ना, दात पाड हा दात पाडल्यामुळे तुम्ही खेळणार कसं?
हा शेण पण पडला. हा
जर चक केली, चक केलं तर अडचण होणार आपली.
बर.
मग म्हटलं लोक आता ही ही जोडी ते आदत आदत आहे. हे खरसोडून जोडी आणली दोन, ही ऐंशी हजारला बसली की एक्केचाळीस एक्केचाळीस.
किती आणली दादा ही?
बारीक पिल्ल होते दोन्ही.
हम्म.
आता तानात चालते ते रोमनवर बी चांगली चालते ते, ता जोडीवर जोडी चांगली पळते आता.
बर.
आता फेर मी अजून मैदान नाही उतरवली बाहेर, मैदानाला आपल्याला जेव्हा गॅरंटी वाटेल तेव्हा उतरवायची, असं आहे.
गॅरंटी म्हणजे त- हे किस्ता फिट असली तरच बाहेर.
फेट फेट कुस्ती कशी होणार तुमची?
बर.
खिस्ताक ढेले तर कुस्ती होईल का? खिस्ताक फिट पाहिजे तेव्हा कुस्ती होणार नाही.
दादा ब- एवढी धावून तुमची टॉपची म्हणजे अगदी गेल्या वर्षी दोन नंबर केला फॉर्च्युनर थारच्या मैदानावर, आता फॉर्च्युनरचं मैदान म्हणजे त्या.
हा, काय वेळेला कासा होतो, काय वेळेला काळ फिरतो.
हम्म.
काळ फिरला की आपण बी लय हे हे करून चालत नाही ना, प्रयत्न करून, असं आहे.
बर.
बैलाचा पाय झाला फ्रॅक्चर, बैल चार पाच सहा महिने बैल बांधून बांधून असल्यामुळे आम्ही कुठं बाहेरच नाही.
हम्म. बर.
मग अजून मी फेरा काढला की बैल चमकतोय, चमकल्यामुळे मग म्हणलं नकोच, लय लय बळजबरी करायला.
अजून मग फरकाला चमकतोय.
फेरा काढला की काय तो का तो अबदार उकारतोय कसा अबदा अबदार पडेला पाय जोरात उकारतोय, म्हणजे आडेला चमकला ना अबदार पाय टाकतोय.
बर. त्याच्यासाठी काय प्रयत्न केले?
लय फिरत नाही, डागून आणला दोनदा, चोळून आणला, खाल्लं, डॉक्टर उपचार हे लय केलं, पाय बांधला होता, पण ती फेरा काढला की चमकतोय.
हम्म.
त्यामुळं आम्ही मला इंटरेस्ट घेतला नाही म्हणलं हो काय होईल ते होईल म्हणलं.
मग आता फॉर्च्युनर मध्ये तरी पण पायऱ्या केलता होय?
पहिलं गाजावलंय मैदान ते ना, आता काय होईल ते होईल म्हणलं, बघूया कसं काय होतंय.
म्हणजे कधी चमकतोय कधी नाही.
हो कधी चमकतोय, कठीण रानात गेला की चमकतोय, मातीचं रान आलं की पळतोय चांगलं.
हम्म.
हे फड कुठे येत आता? हे पावसाळा आपलं उन्हाळी फड चालू झालं ना चांगलं, मग काढायचं मैदान म्हणजे काढायचं वावरात काढायचं आहे ना.
हम्म. म्हणजे मोक मोवाडीचं रान असले काढायचं.
हा हो, आता हे पडकं खाली खाल्ल्या रानात पडाक सगळं. आता जो कुठं बी चालतो, दोन्ही खांदाला चालतो.
दादा बरं आता अं, मला सांगा, अं, तुम्ही म्हणला की म्हणजे अं, बैलगाडी म्हणजे सगळं नाद सगळ्या गोष्टी, पण दादा गरिबांनी तुम्ही म्हणता का नाही, पण सर्वसामान्यांनी नाद कसा केला पाहिजे तुम्हाला सांगतो दादा, की बैलाला बैलाची चांगली किंमत आली की दिला पाहिजे, ते चार वस्तू तुम्ही कुंभार आहे कधी पण घडवू शकता मडकी.
हा कसं होतंय, काय कुंभार राहतं, काय माणसं वेगळे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याला पैशाची गरज नाही तो माणूस पैशाकडे बघित नाही, तो जनावर पळवायलाच बघतो.
हम्म. बर.
आणि ज्याला पैशाची गरज आहे तो लगेच पैसे करणार.
हम्म.
आता मला गरज असून काय करता, मी मी म्हणलं नाही माग मी जर बंडल घेतले याचे चोवीस लाख तर मला म्हणलं चक्कर येईल, मग काय करणार पैसे घेऊन?
तुम्हाला पैशाची गरज होती का नव्हती? हम्म. बर.
मग आपण आता पैलवान घरात करतो, पैलवानला म्हणतो का तू कुस्त्या कर, बंगला बांधो, बंडल आण म्हणतो का तो?
हम्म.
एक कुस्ती झाली बस झाली म्हणलं.
बर.
मग जिंदगीत येऊन आपण कमवायचं काय?
पण आता तुम्हाला दादा स्पष्ट बोलतो तुम्हाला दादा, लोक म्हणजे दादाला काय कळलं नाही, दादानं पैसेच घ्यायला पाहिजे होते.
हा पैसे घेऊन काय करणार मी?
आता मग आत
पैसे घेऊन काय करणार सांगा तुम्ही? मी आता जे चोवीस लाख घेतलं, त्या चोवीस लाखाचं बायकोला डाग केलं, बायकोच पळून गेली माहेरला, काय करणार तुम्ही?
हम्म. हम्म.
बैल बी गेला माझा, डाग बी गेला.
पण आता चोवीस लाख आहे की
मन मला बैलच काय जाणार का हो?
नाही, ऐका की तुमचं म्हणणं आहे की बरोबर आहे दादा, पण बैल आता बैल आता म्हणजे बैल आता नंबरात नाही किंवा हे नाही, म्हणजे बैला लागलं बघा, म्हणजे आपली गरिबी आपल्या म्हणजे आपल्याला नशिबान साथ दिली पाहिजे.
हा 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 नशिबानं.
बरं आता ही चोवीस लाखाची वस्तू म्हणजे त्या पायाला चमकला धरून चाला मध्ये दोन चार महिने बंद, माझा चोवीस लाखाचं झालं लाखाचं बारा हजार.
हा हा
ह्या गोष्टी पण तुम्ही बघितल्या पाहिजे आता. ही तुमची खोंड पळते ती पण.
ह्या ह्या गोष्टी जरी आपण, मी काय म्हणतो, ह्या बघितल्या.
हम्म
आता ह्यो कोण आहे? शाळा मास्तर आहे.
हम्म
त्या तीन वस्तू तो शिकवेल ना, एक नाही दोन तरी पळणार एक, बास झालं मला.
बर बर. मग तुमच्या डोक्यात
हे नाही हे हा शाळा मास्तर फिट असला की मागचे विद्यार्थी शिकतात की.
तुम्हाला दादा अजिबात अनेक लोकांना वाटत असेल दादाला पश्चाताप झाला, झाला का दादा पश्चाताप?
नाही नाही, मला किरकोळ वाटतं ते चोवीस लाख आणि पश्चाताप नाही काय नाही. आपण कुंभार आहे, गाडगे भरवणार किती आणि फुटणार किती गाडगे, मी त्याला भेटतोय.
माझं तुमचं म्हणणं आहे चोवीस लाख आपल्या नशिबात नव्हतो विषय सोडा.
नशीब विषय ते विषय चोवीस लाखा सोडूनच द्यायचा.
बर
मी तो कधीच मनात धरला नाही.
बर.
फक्त शाळा मास्तर आता फिट आहे.
पण आता कोरेगाव कोरेगावात तुम्ही चहा पाजता प्रत्येक माणसाला आलं की या चहा प्याला या चहा प्याला, मला सांगा चहा पिते तुमचाच, तुम्हाला म्हणा दादा चुकीचा बैल नाही, तुम्ही बैल काय पाहिजे होतं, त्यावेळी तुम्ही उत्तर काय देता?
हो हो, हे काय पाहिजे होतं म्हणणार त्यावेळेला काय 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 बोलते तो जोडीदार, काय बोलते ते अशी, मग त्या बोलायला काय काय कसं बोला उत्तर द्यायचं मग.
हम्म बर.
बाबा मला पटलं मी दिला नाही, ज्याला पटलं तो देणार नाही, ज्याला पळावतो तो.
हम्म
मग आता तू आता तुम्ही नाही नाही आपलं मला काहीच होत नाही तेव्हा पैशाच्या पैशाची ह्याचं काहीच वाटत नाही.
पण तुम्हाला अजिबात लोक म्हणली तर तुम्हाला अजिबात पश्चाताप होत नाही. मग आता घरातली म्हातारी बितारी बोलते का तुम्हाला?
आता हे मग आता लोक पुत्र कोण माझ्या मोहर बोलत नाही, कोण नाही अजून तर कुणालाच.
<laughs>
हो ना तर मी विषय सोडलाय. मग म्हातारीला बी म्हणलं नाही, लय बडबड केली घटत पोट देईन, घटत पोट देऊन टाकीन लगे म्हातारपणी, त्याला गेट आउट.
मग घटस्फोट, गेट आउट, दादाच म्हणणं गेट आउट.
हो थांबायचं नाही मग. हो
म्हणजे मित्रांनो बघा, मला हे म्हणायचं की दादाला आपण किती समजून सांगायचा प्रयत्न करू. अनेक लोकांना वाटतं की बाबा दादाला पश्चाताप झाला असेल, की दादा म्हणतोय दादा मला पश्चाताप नाही झाला चोवीस लाख, म्हणजे दादाचं म्हणणं आहे की बाबा मला पैलवान पाहिजे, भला आता नशिबानं आपल्या चमकला.
हो
पण दादा तुम्हाला काय वाटतंय अजून तुम्ही चमक?
आवा अजून जर ह्यो चमकला तरी ह्यानं हे हे तीन वस्तू शिकवल्या आपल्याला चक्कर झाले की आता ह्यो खोंड बी रोमन संघ टकार फाईट देतोय, फाईटला फाईट देतोय, ह्यो बी कमी नाही दोन्ही खांदानं, त्यो बी दोन्ही खांदानं बाहेरनं आतनं कशी बी चालवा, शिक्षण तसं मी देतो.
हम्म बर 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 आता तुम्ही एवढे चांगले, ही पण मला वाटतं ती चांगलं पळते आता धरून चला एक नंबर मध्ये पळते, पहिलं होत दादा तुम्हाला?
हा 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 पहिलं होते ते की काय काय होते ते कसं काय दिलं होते ते पहिलं. आता काल आमचा जोडीदार आहे, जोडीदारनं मागितला पोरांना आहे गरीब आयला म्हणलं जा बाबा पळीव, त्याची झाली चुकी, मी त्याला सांगितलं एक, त्यानं केलं एक, गाडी पुढे चालली बस दुसरी त्याचा खोंडानं फाटी येते उडी टाकली.
हम्म हम्म
मी त्याला म्हणलो होतं आतनं बांध दोरे खोंडाला, आणि ह्या बाई ह्या खोंडावर म्हणलं गाडी बांधता आणून बांधलीच नाही.
हम्म म्हणजे म्हणजे तुम्ही दादा मग दादा तुम्ही तुमच्या लय फायटी असते ना मग परत चुकी गेल्यावर
चुकी चुकी कोणाची? सांगून बी त्याने ऐकलं नाही का? मग आता भाई आता मग काय, मग आता म- म- हातातला घास घालवायचा म्हणलं ना, डो डोकं फिरेल करायला मग पोरं थांबतच नाही ते मग माझ्यापाशी, असं आहे
मग पोर पोर तर थरकिलो भरत नाही ते. हा बर.
मग.
मला दादा अं, हे म्हणायचं आहे की पण दादा एक तुम्ही सल्ला काय द्याल म्हणजे तुम्ही मस्त तुमचं बरोबर आहे, तुमची चुकी ज- म्हणजे चुकी तुम्ही मान्य करत नाही किंवा तुमचं म्हणणं आहे की बाबा चोवीस लाख रुपये म्हणजे काय माझ्यासाठी गोष्ट नाही, आज ही दारात उभा आहे, मला विषय संपला, लक्ष्मी आपल्या दारात आपली.
हो हो.
पण तुम्ही सर्वसामान्याला सल्ला काय असाल की बाबा खरोखर ज्याची परिस्थिती पैर करायची नाही, बरं तुमचा एक नंबरची वस्तू आहे तुमच्यापाशी, तुमची ज्यांनी एक नंबरचं पैर झालं पाहिजे ना दादा काय?
हा. पैर तसं काय होतं माहिती आहे का, जे काय काय माणसं आहे ते पैरा पायरा व्हायला पाहिजे, त्यांना पैसे घालवाय पाहिजेत, पैसे घालवून तो बैल मोहरा या पाहिजे, त्याने एकाय पाहिजे.
हम्म हम्म
जे जे बैल एकायचे तो विकू बी शकत नाही, त्याचा बैल कोणी मागित बी नाही.
बर.
मग पैसे घेऊन काय काय जे जे बाबा माझा एकायचे आहे त्याला कुत्रे विचारणार नाही, आणि ज्याला गरज नाही त्याला त्याला विचारणार की आम्हाला बैल देतोय का तो म्हणणार, ते त्याला गरज म्हणजे गरज अशी बाल म्हणजे कसं होतंय, माणसं सगळी सामान्य माणसं एकच आहे ते का, कोणाच्या मनात वेगळं कोणाच्या मनात वेगळं.
हम्म. हम्म
आता घरणिकाचा राजा केवढ्याला मागित होती, त्याला मालकानं द्या, मग का त्यानं का नाही दिला, त्याची परिस्थिती किती आहे गरीब, आता तो आम्हाला पाहुणा लागतो, त्याने बी दिलं नाही, मी बी दिलं नाही.
नाही दिला. बर. बर
म्हणजे माणसाचं प्रेम आहे बैला होत्या, पैसे घेऊन काय करणार तुम्ही, पैसे काय आपण पण.
सव्वा कोटीला मागितलं दिला नाही त्यांनी.
हो.
बर दादा मग अं, आता तुमचं कसं डोक्यात प्लॅनिंग कसं आहे, पोरांचं कसं शिक्षण कसं चालू आहे पोरांचं?
पोरांचं काय आहे, पोरं आपले म्हणजे शिक्षण चालू आहे, पारखी आपल्या नातवंड आता चार आहे ती, एक पोरग बालवाडीत आता त्यानं चार चार कुस्त्या केल्या त्या महिन्यात, दोन महिन्यात बालवाडीतल्या पोरांना.
हम्म. बर म्हणजे तुम्ही प- तुमच्या डोक्यात आहे की ब-
तर मग मी बी पहिलवान, आमची दोन्ही पोरं पहिलवान होती आपले, पण काय आपलं आठवडी पहिलवान म्हणायचं, बारा महिने नाही, जत्रा आला की उन्हाळ्याला पहिलवान, पावसाळ्यात बंद.
बर. बर.
तशी आता नातवंड बारकी बारकी नातवंड शिकवले ते आपण, चार आहे ती.
नाद राखतात पाहिजे दादा पण.
राख अहो राखतातच, मग रागातच त्या पद्धतीतलं पाहिजे, तुम्ही काय बी करून चालत नाही.
बर.
आता ह्यो बैल मी गयाव चालू केला, पोरण टाकलं, व्हिडिओ व्हिडिओ टाकलं की पन्नास एक गाय गाय झाली ह्याच्याकडून, आता दोन हजार रुपये घेतो.
हम्म.
मग ती का गाय आणते ती की रागात पळणाऱ्यातलं पळणाऱ्यातलं गरम रागात असल्यामुळे खोंड बी गरम होणार.
म्हणजे तुमच्या डोक्यात की असं काय नाही की ह्यो बाबा जाग्यावर जरी म्हणजे आता ही अं, नाही पळणार तरी तीच पैसे वसुलायचं.
हा हो, आठवड्यातनं चार पाच गाय येते त्या, दहा पंधरा हजार पंधरा हजार रुपये
बर. आता म्हणजे आता तू बाहेरच्या महाराष्ट्रात आता अजून सोडता म्हणजे हे करताय चालू आहे.
चालूच आहे रनिंग. कालच गाय आली होती, दोन हजार रुपये घेतले.
मित्रांनो अं, म्हणजे अं, दादाचं म्हणजे म्हणणं आहे की बाबा पण दादा ब- बैल गायावर चालू केलं की मारतय बैल का नाही तसं?
मारता तर तेवढं चालणार आहे, आता तुम्ही पळावणार गायावर सोडणार म्हणजे बैल ग बसणार आहे का ती बैल आता माझ्यावर बिचारते, तर ते मी लगेच जिथलं तिथं मिटावतो ना.
हम्म.
बरं आता ह्याच्या हे जे आहे का त्याचे पैदास
पैदास होय नाही ना, आता अहो, हे ते चौथा महिना आहे, च- चौथ्या महिन्यात कुठलं पैदा आता पुढल्या.
चार महिने झाले चालू केलाय, पन्नाशी काय काढल्या, मग दोन लाख रुपये कमवले मग रोमन म्हणायचं.
हा हो हो
आता कंटिन्यू अजून दादा एक अं, ब- म्हणजे अं, ते म्हणजे एक प्रकारे ही पण चांगला आहे, प- वळू टाईप पण चांगला आहे ती.
हो वळू आहे. त्या दिवशी काय काटापूरला प्रदक्षिण झालं आमचं, चौथा नंबर आम्हाला दिला त्याने, उत्ते उत्तेजनार्थ दिलं.
हम्म. बर बर.
कशामुळे दिलं? कलरमुळे दिलं.
हम्म. तर ह्या रोमन मध्ये अं, पळायचं रक्त आहे एक प्रकारे, म्हणजे त्याचा राग आहे.
हा मग त्या हा रागामुळं पळण्यामुळं गाया येते त्या, असं आहे.
हा हा.
आणि तो वळू टाईप उडतोय बैल, उंचीला लेवलला याला जात त्याची प्युअर आहे.
लांबच्या उंची शिंग. हम्म.
फक्त कलरमुळं तीन नंबर चार नंबर मिळाला आपला कलरमुळे. कलर कसा असता का नाही मध्ये, या खोंडाला कसा आहे पांढरा कलर, असा कलर पाहिजे होता.
हम्म. हम्म.
तो कलर निघाला डाऊन याला मध्ये, तांबडा नाही पाहिजे, काळा पांढरा पाहिजे, कोसा को- काजळी काजळी खिल्लार पाहिजे.
पण तांबडा आणि काळा पांढरा वळू सोड चालतो दादा. बर, ती वळू टाईप मध्ये आलं, पण पळायला असलाच कलर पाहिजे.
हा तो असलाच पाहिजे कलर. मग त्यामुळे जे पारकवान गायावाले येते का नाही, कुठनं कराडवरनं, कुठं उमरस, कुठनं कुठनं गाया आल्या खास अगदी, म्हणजे आम्हाला पळाव वासरूच तयार करायचे, दिखाव नाही पाहिजे.
हम्म. बर. बर.
मग इथं आता गाया आले तर आपलं बांधतो इकडे तिकडे, दोन हजार रुपये घेतो, लांबनं गाया आली आपलं काही कमी करायचं काय, आपला धंदा आहे का ते तवा अगदी एवढे दे तेवढे दे, जोडीदार आले.
दादा तुम्ही क तुम्ही कमवायचा विचार कधीच केला ना दादा?
हो नाही नाही काय कमवायचं नाही ना काय. गटोळ तुम्ही आता अं, दोन कोटी रुपये नाव आहे ते तुमच्या, पाच किलो सोनं आहे बँकेत, तुम्ही पुचाकला, कोण बघा येते ते राहिले बँकेत, आपण न देऊ, कोण तुम्हाला विचारते?
हम्म. हम्म. हम्म.
अशी मज्जा करून जर मेलं तर सगळीकडे ठीक कळतंय का नाही बाबा काय आहे काय नाही.
आणि पै हम्म. बर.
सोनं आणि पैशाला कोण कुत्रे विचारत नाही, फक्त खेळणे आणि माणुसकी पाहिजे.
बर. दादा आतापर्यंत खेळायला पैसे किती घालवलं का माफ केले?
हा त्याला धुरळा खेळाचा याचा मापच नाही असं खेळ केलं पहिल्यापासूनच, म्हणजे आत्ताच नाही आम्ही, म्हणजे मी मलखांबात, कुस्तीत, कबड्डीत सगळ्यात एक नंबर, एक एक नंबर सगळ्या बाजूच, कुठं कच्चा नाही, याला वाचायला आलं नाही, बाकी ऑलराऊंड आतापर्यंत.
बर. बर.
हो अजून गाडी त्याचा आणि ह्या- याचा फेरा काढतो मी अजून.
गाडीत बसता
हो माझ्या घरच्या गाडी, बाकीच्या गाडी भ्या वाटतं मला की बाहेर बाहेर जाते म्हणून. पर पर स्वतः मला नाही, माझा योग बी बैल हलणार नाही मी असलं फाटीहून, सरळ जाणार किती बी असले तरी, असं आहे.
शिजात नाही हे तुम्ही शिकवलं तुमच्या दावणीतले ना. हम्म. बर. म्हणजे दादा अं, सगळ्या सगळ्या गोष्टी बघून खेळलं पाहिजे, खेळताना पण बघून खेळलं पाहिजे.
हो
दादा तुम्ही म्हणताय तुमचे म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडं, अं, तुम्ही एक वस्ताद आहे एक प्रकारे म्हणायला लागेल बैलगाडी क्षेत्रात, बैल तयार करायची, बैल हेरायची बिरायची तुमच्याकडे शिकवलं म्हणजे अनेक लोक.
हा. हा हो हो
पण आता खेळ झालाय पैशावर,
पैशाला खेळ होईल आणि काय आता झाले ह्याच्यात पन्नास टक्के माणसं शिरले ते अडाणी.
हम्म
पक्क माणूस पक्क खेळाडू असा राहिलाच नाही.
बर.
सगळी कच्ची माणसं, पोरं कच्ची, बैल कच्ची, सगळी निम्याला निमा भरणार ते आहे.
आता दादा बरं का विषय काय झालाय, ब- वायदीनं काय झालंय, ज्याला लगेच म्हणजे तुमच्या पहिल्या शब्दाला किंवा तुमच्या बैलाला किंमत होती.
हा
आता पन्नास साठ हजार रुपये दिलं किंवा एक लाख रुपये दिला, आला एक नंबरातला बैल पण पळला चार नंबरात
पळाला. कसं होतंय ती पैसेवाल्याची बी काम होती.
हम्म.
आता बाकीच्याकडे पैसाच नाही, ती काय करणार पप्पाला. आता आम्ही ठारच्या मैदानाला तयारी केली ओपनला आणि परत ओपन फेस काढलं, त्याने टाकलं आदत आणि दुसरं, परत पहिला झाला दुसऱ्याचा झालं.
हम्म. हम्म. बर.
म्हणलं आता अकरा हजार भरायचं आपण, असं असं करू तसं करू, आखणी ठरली. झालं त्या खोंडानं दातच पाडलं, झालं चौसच. काय आईला म्हणलं की नादाच कॅन्सल केला, नकोच म्हणलं.
बर, म्हणजे अं, नशिबानं साथ दिली पाहिजे दादा.
हा
सगळ्या गोष्टी नशिबानं साथ दिली. अकरा हजार रुपये पण पावती एक टाकणार होता का तुम्ही?
हो, अकरा हजार आणि भाडं पाच हजार, किरकोळ दोन दीड हजार रुपये पोरला पाणी आणि मग एवढं आपल्याकडे आहे का पैसे?
पंचवीस हजार काम आहे. मग
म्हणून म्हणलं अड्डाच कॅन्सल आपल्याला.
चहा पाचताय पाच दहा हजार रुपयाचा द- महिन्याला.
ती बघा जोडीदार महिन्याला तिथं दीड हजार रुपये माझे चाचच होते. काय होते जोडीदार येते इकडलं तिकडलं, ह्या गावचं त्या गावचं, तिथं डाळीचं उडद्या दुकान की हाना चहा या चहा कोणी बी घेतय चहा पेतय, आपल्याला सांगते ती, आपणच देतो का त्याला?
बर. हम्म. बर.
ती सारखा आता त्या कोरगावचा आमचा पाच सहा जणांचा पुट्टाच आहे, सगळी चहाच, सगळा चहाचा कालावधी तिथंच.
बर. चहा किती ब- एक दिवसात एक लिटर भर चहा पित असाल तुम्ही?
दहा बारा तेराच्या होत्याच दिवसात माझं.
तेरा चहा, तेरा चहा पितात दादा मित्रांनो.
हो
दादा माझा साखरेचा बिकराचा काय प्रॉब्लेम येतोय?
परबे आता येतोय की आता चार महिने झाले पाय झाले आउट, चाला येत नाही.
हम्म. बर, तरी तरी पण चहाच,
चालाय तरी आता डॉक्टरला धावलं, ह्याला धावलं, इंजेक्शन केली. डॉक्टर म्हणला तुम्हाला काय गुण इंजेक्शन पडेना.
चहा बंद करा, चहा बंद करा.
हो
मग चहा बंद करता का नाही मग?
आता कशाचा बंद होतोय आता चहा आपला.
बर दादा मला सांगा, अं, आता पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि कसं खेळणार पुढे? पुसेगाव आलंय मैदान, आता गेल्या वर्षी पुसे गेल्या वर्षी राहिला का ते?
हा त्याच्या मागच्या वर्षी राहिलो होतो पुसेगाव आपण दोन नंबर तीन नंबर केला आपण.
हा बर, आता कसं नियोजन आहे?
आता बघा आता ही आता आता काय करायचं, अजून पुसेगाव महिनाभर आहे.
हम्म.
आता ह्यातली चार ह्यातली कुठली गाडी गटती ती गटवाय चाललंय आमचं.
हम्म.
हो
घरची गाडी आणायची, डोक्याला वैताग नको, चला त्याला पाहिजे.
मग चार पाळून फायदा काय आपला?
हम्म.
घरचा साज एक बार कुठेतरी नको गुजरात यायला व्हायचं.
म्हणजे घरचीच गाडी आणायची, आपले विषय सोडून द्यायचा, ड्रायव्हर घरचा आहे, सगळं घरचं.
हो हो सगळं घरचं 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 साज.
दादाचा अं, अं, म्हणजे एक प्रकारे तुम्हाला असं म्हणजे आता पुढचं नियोजन हे आहे तुमचं, बाबा पैऱ्याच्या नादाला म्हणजे तुम्ही डोक्यात घेतलं की बाबा हे पैसे वायदीन फी आपल्याकडे देणं भाग नाही, आपण घरची तयार करून हाणायची,
हा घरचे घरचे.
मग टॉपच्याला मारायचं, मग परत आपल्याला विचारायची.
म आता तुम्ही महाराष्ट्र केसरी, तुम्हाला मी पाडला बघा, मी कसा महाराष्ट्र केसरी होणार?
हम्म. बर.
का घरी बसून होईल?
नाहीच की. बरं, आता आता कसं झालंय बैलगाडी क्षेत्रात की तुम्हाला जर पाडायचं म्हणलं किंवा महाराष्ट्र केसरी बैलाला पाडायचं म्हणलं किंवा हिंद केसरी बैलाला पाडायचं म्हणलं की त्या लेवलचा बैल घालूनच हे करते.
मग असं होता ना की हा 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 त्या बैलाला आपलं खिस्ता का आपण टाईटच करायचं रोज तालमीत जाऊन.
बर
तालीम कच्चीच तुमचं खिस्ता कसं फिटवायचं?
बर, हे झालं या गोष्टी सगळ्या दादा.
हा
बैलगाडी क्षेत्रात लिंब नारळ ह्या गोष्टी अजून होतील
त्या आठ आणे चालते त्या.
आटाने पन्नास टक्के किती यावं चालले.
हम्म आठ आणे आठ आणे आठ आणे सगळीकडे गेलं ना, अख्ख्या महाराष्ट्रात फिरला.
हम्म.
आठ आणे चालते, आठ आणे कोर आहे ती.
बर, इंजेक्शनाचं वगैरे काय खरं आहे का?
ही लिंब नारळ इंजेक्शन बी आठ आणे चालू आहे ती.
मग आपण आपण दोन्ही पण करत नाही, मग कसं करायचं?
मी काहीच करीत नाही पहिल्यापासून. आपण बैलाला गोळी चारीत नाही. जर आजारी बैजारी पडला बैल काय झाला तरच डॉक्टरला बोलावलं.
हम्म. तुम्हाला कसं काय वाटतंय बाबा हे खरं आहे तुम्ही?
हे जे खोटा इंजेक्शन म्हणजे आता इंजेक्शन जे काय काय डॉक्टरला ह्यांना ते- त्यांनाच माहिती असेल.
हम्म.
पण ते हे हे कसं होते, इंजेक्शनचा ह्याचा मारा तात्पुरता मारा, बैल परत अर्ध्या अर्ध्या वयात बैल कड्डम होणार तो परत पूर्ण बैल होणार नाही.
बर, आणि लिंबाचा काय विषय?
हेमाचा तो फिक्सच आहे ती.
त्यानं काय होतंय नक्की, काय प्रॉब्लेम येतो लिंबामुळे?
काहीतरी म्हणजे काय बैला होईल, मालका होईल, ड्रायव्हरवर होईल, काहीतरी घोटाळा गाडीचा होईल, दांड्या मोडल्याला चाक पडेल, काय बी प्रत्येक गाडी फॉल्ट होईल.
गाडी फॉलो होणार, पळत पळत गाडी फॉलो होती.
नाही काय बी तो ते- हो त्याच्या जी म्हणा.
हा त्यानंच होती बी.
हो आता हे बाबा तू तू म्हणजे गाडी टप आहे मला, मी काहीतरी सांगायचं असं होऊ द्या तसं होऊ द्या, झाला टप. ती पन्नास टक्के चालली, पन्नास टक्के
दादा. पण पण सगळ्यांनी मग स- साधी साधी बैल घालून पण तशी म- लिंबू नारळ खेळली असती.
खेळते खेळते पन्नास टक्के आहे ती तर पन्नास टक्के चांगली आहे, पन्नास टक्के त्याच्यावर खेळते.
हम्म. बर, चला मित्रांनो, दादाच्या धावणीला आलतो आणि दादाचा अनुभव एक प्रकारे. दादा थांबा गेले पुढे जाऊन. तर ही बैल दादानी पाळली. दादाचं म्हणणं आहे की बाबा काय होतंय, सर्वसामान्याला पैरं कुठे भेटते. दादाचं म्हणणं आहे आपलं घरचीच गाडी जुगवायची, घरचा ड्रायव्हर, घरची सगळ्या गोष्टी. आणि रोमनला मित्रांनो अं, त्यांनी चालू केलंय गाया. दादा, गाया जर आल्या महाराष्ट्रभर तर अं, हे करणार ना, म्हणजे सगळ्या गोष्टी. नाही तर तुम्ही असायचा कोरेगावात गाई यायची इथं
नाही नाही फोन करते ते त्या व्हिडिओ टाकताना फ- हे खाली नंबर टाकलाय माझा.
ला जर म्हणजे कुणाच्या अं, गाईला भरायचं असेल तर दादाला संपर्क साधा. धन्यवाद.
हा.